नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं होतं आणि ज्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये आज मुवमेंट बघायला मिळाली ते बघता मी ज्या पद्धतीनं केलेलं विश्लेषण होतं ते अगदी तंतोतंत खरं झाल्यासारखं आपल्याला इथे दिसतंय. तर साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर आपल्याला आज जी ओपनिंग बघायला मिळाली ही ओपनिंग आपल्याला थोडीशी गॅप अप ओपनिंग बघायला मिळाली. आता दिसताना चार्टवरती गॅप अप दिसत नाहीये कारण क्लोजिंग खाली आलेलं होतं काल, तर त्यामुळे ही गॅप अप ओपनिंग होती. ओपनिंग नंतर मी सांगितलं होतं की पहिल्यांदा सेलिंग येणार, त्यानंतर एकदा बाउन्स येणार, चौपन्न हजारच्या आसपास गेलं की पुन्हा एकदा सेलिंग येणार आणि त्यानंतर मार्केट साईडवेज होणार. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आज मुवमेंट होऊ शकते असं आपण कालच बघितलेलं होतं. तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही हे सर्व मी जे सांगितलेलं आहे ते बघू शकता. मी पाहिजे असेल तर तुम्हाला काय करतो, कालचा व्हिडिओ दाखवतो की ज्याच्यामध्ये आपण हे सर्व गोष्टी बघितलेल्या होत्या. मी मुद्दाम कालचा व्हिडिओ तुम्हाला इथे प्ले करून दाखवतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर साधारण, अ, इथे मी प्ले करतोय. आता तुम्ही जे ऐकाल ते कालच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं आणि आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली हे आपल्याला इथे मी दाखवायचा प्रयत्न करतोय. पुढचा जो आवाज येईल तो कालच्या व्हिडिओतला असेल हे लक्षात घ्या. मी आता प्ले करतोय. शक्यता आपल्याला आता वाटतेय कारण ज्या पद्धतीनं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये पुन्हा एकदा मोठं तेजी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली ते बघता थोडंसं गॅप अप ओपनिंग आपल्याला अपेक्षित आहे. मात्र गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला असं वाटतंय की त्रेपन्न हजार सातशे आणि वरच्या बाजूला चौपन्न हजार ह्या रेंजमध्ये म्हणजे गॅप अप ओपन झालं, कुठेही झालं, समजा इथे झालं, वर झालं, तर ओपनिंग नंतर एक सेलिंग येईल आणि ते सेलिंग आल्यानंतर मग इथे कुठेतरी त्रेपन्न आठशे त्रेपन्न सातशे ह्या ठिकाणी कुठेतरी सपोर्ट घेऊन पुन्हा वर जाऊ शकतं, पुन्हा चौपन्न हजारचा रेझिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतं. आणि उद्याच्या दिवस आपल्याला असं वाटतंय की थोडंसं ह्या रेंजमध्ये आपल्याला साईडवेज मुवमेंट होऊ शकते. हां, संध्याकाळच्या सत्रात आपल्याला एखादा ब्रेकआउट वरच्या दिशेनं किंवा थोडंसं खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की काल आपण ह्या सर्व गोष्टींचं आधीच विश्लेषण केलेलं होतं की कशा पद्धतीनं खाली येऊ शकतं. आजचा जर लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल त्रेपन्न हजार सातशे एक्केचाळीसचा आहे. मी सांगितलेलं होतं त्रेपन्न हजार आठशे ते त्रेपन्न हजार सातशे ह्या रेंजमध्ये सपोर्ट घेतला जाईल आणि मग एक बाउन्स येईल चौपन्न हजाराच्या आसपास. तुम्ही इथे बघू शकता त्रेपन्न हजार नऊशे शहाऐंशीच्या आसपास हाय बनला आणि पुन्हा खाली आलं आणि मग साईडवेज झालं. आणि मी दुपारच्या सत्रामध्ये एक ब्रेकआउट येऊ शकतो वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं हे सांगितलेलं होतं. आपल्याला वरच्या दिशेनं एक छोटासा ब्रेकआउट बघायला मिळाला. पण अशा वेळेला म्हणजे ज्या वेळेला आदल्या दिवशी खूप मोठी व्होलाटाईल मुवमेंट झालेली असते तेव्हा नेक्स्ट डेला तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बऱ्यापैकी साईडवेज मुवमेंट आपल्याला पहिलं एक अर्धा पाऊण तास जर सोडला तर त्यानंतर आपल्याला एक साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली आणि मग दुपारच्या सत्रात एक ब्रेकआउट आपल्याला आला. हे झालं काल कशा पद्धतीनं. आता ह्या विश्लेषणाचा तुम्ही कसा फायदा करून घेऊ शकता, तर काल ज्या पद्धतीनं आपल्याला तेजी झाली होती ती बघता आपल्यापैकी जे सदस्य नवीन असतील, आपल्याला Trading चा अनुभव थोडासा कमी असेल तर तुम्हाला वाटू शकतं की आता एवढी तेजी झाली आहे तर आणखीन तेजी होणार आहे. मग अशा वेळेला आपण कालच्या पोझिशन जर कॅरी फॉरवर्ड केल्या असतील तर आज सकाळीच आपल्याला संधी होती की वेळेतच त्या पोझिशन आपल्याला स्क्वेअर ऑफ करता येतील किंवा त्याच्यामध्ये काही ॲडजस्टमेंट करायची असेल तर आज मोठी मुवमेंट होण्याची शक्यता नव्हती. आणि मोठी मुवमेंट कधी होण्याची शक्यता होती? दुपारच्या सत्रामध्ये. तोपर्यंत बराचसा आता एक्सपायरी जवळ आल्या असल्यामुळे आपल्या लक्षात येईल की ह्या वेळेमध्ये बराचसा आपल्याला काय झालं, टाइम व्हॅल्यू डिके झाला, म्हणजे ऑप्शनच्या किमती कमी झाल्या, म्हणजे कॉलच्याही किमती कमी झाल्या, पुटच्याही किमती कमी झाल्या आणि ऑप्शन सेलरचा याच्यामध्ये फायदा झाला. तुम्ही ह्या काळामध्ये कुठलाही ऑप्शन जर बाय केला असेल, म्हणजे तो कॉल केला असेल किंवा पुट, तरी तुम्हाला लक्षात येईल की ह्या पूर्ण दोन अडीच तासामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये लॉसच दिसला असेल. त्यानंतरही जर होल्ड केलं असेल तर तुम्हाला कॉलमध्ये आपल्याला फायदा बघायला मिळाला असता. तर अशा वेळेला आपल्याला थोडंसं सावध राहता येतं. आपण सकाळी सकाळीच मोठ्या तेजीसाठी किंवा मोठ्या मंदीसाठी ट्रेड करत नाही, तर हा त्या विश्लेषणाचा फायदा होतो. तर हे झालं आपण काल कशा पद्धतीनं विश्लेषण केलं होतं. आता उद्यासाठी आपण कसं विश्लेषण करतोय, वरच्या बाजूला चौपन्न हजार दोनशे हा आपल्यासाठी इम्पॉर्टंट लेवल आहे, ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला त्रेपन्न हजार नऊशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की इम्पॉर्टंट लेवल आपली त्रेपन्न हजार सातशे वरनं त्रेपन्न हजार नऊशे वर आली आहे. शंभर दोनशे पॉईंट आपण वर गेलोय. चौपन्न हजारच्या ऐवजी चौपन्न हजार पन्नासच्या ऐवजी चौपन्न हजार दोनशेला गेलोय, म्हणजे एक दीड एकशे पॉईंट वर सरकलोय, खालनं दोन एकशे पॉईंट वर सरकलोय आपण. तर अशा पद्धतीनं आपल्याला दोन इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत. मात्र ह्याच्यामध्ये अजूनही अडीचशेपेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, त्यामुळे चौपन्न हजार चव्वेचाळीसच्या आसपास आपण सेंटर लाईन घेतलेली आहे. उद्या काय होऊ शकतं? उद्या आपल्याला असं वाटतंय की ज्या पद्धतीनं ओपनिंग दिसतंय उद्या सुद्धा थोडंसं गॅप अप किंवा थोडंसं गॅप डाऊन दोन्हीच्या शक्यता उद्या नाकारता येत नाहीत. आता उद्याचा विचार करताना आपल्याला हे बघितलं पाहिजे की ऑलरेडी एवढी तेजी झालेली आहे, बरोबर. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मागच्या एक आठ दिवसामध्ये बघितलं तर आपल्याला बरीच मोठी तेजी झालेली लक्षात येते. मग अशा वेळेला आपल्याला आता काय होऊ शकतं, तर आता तुम्ही जर विचार केला तर एवढी मोठी तेजी झाली आहे तर नवीन जे बायर असतील ते इतक्या वर आलेल्या मार्केटमध्ये खरेदी करण्याची हिंमत करणार आहेत का? तर आपल्याला उत्तर असं लक्षात येईल की काहीतरी थोडीशी प्राइस ॲक्शन दिसली तर ते थोडं थोडं खरेदी करू शकतील, बरोबर. पण सेलर इथे सेल करण्याची हिंमत करू शकतील का? ते एवढ्या वाढलेल्या मार्केटमध्ये त्यांना सुद्धा काहीतरी प्राइस ॲक्शन जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत ते सुद्धा सेल करायला बघणार नाहीत. याचं कारण सकाळी सुद्धा बघा प्रॉफिट बुकिंगचा प्रयत्न झाला आपल्याला, पण लगेचच आपल्याला बाउन्स आला. त्यानंतर जेव्हा जेव्हा रेड कॅन्डल बनली लगेच ग्रीन कॅन्डल बनली, रेड कॅन्डल बनल्यानंतर लगेच, म्हणजे शेवटी शेवटी ह्या ज्या दोन तीन कॅन्डल दिसत आहेत ह्या सोडल्यास दिवसभरामध्ये एक रेड कॅन्डल बनल्यानंतर नेक्स्ट लगेच ग्रीन कॅन्डल बनत होती. म्हणजे तुमच्या काय लक्षात येतंय की थोडंसं जरी मार्केटमध्ये किंमत खाली आली लोक लगेच खरेदी करत होते आणि त्याच्यामुळे काय दिसतंय सेलर सुद्धा आपल्याला खूप असं ॲग्रेसिव्हली सेल करताना दिसत नव्हते, अर्थात बायर सुद्धा खूप ॲग्रेसिव्हली बाय करताना दिसत नव्हते. उद्या मात्र काय होईल, उद्या थोडीशी मोठी व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे काय, आज ज्या पद्धतीनं असं अगदी वन वे झालं, म्हणजे एकदा खाली गेलं आणि त्यानंतर वन वे गेलं, असं उद्या होणार नाही असं मला वाटतंय. उद्या काय होईल, थोडंसं आणखीन वर जाईल, चौपन्न हजार तीनशे चौपन्न हजार चारशेच्या दिशेनं जाईल, परत चौपन्न हजारची लेवल टेस्ट करायला त्रेपन्न हजार नऊशेची लेवल टेस्ट करायला खाली येईल. अशी व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. उद्या ओपनिंग गॅपअप होण्याची शक्यता आहे जसं दिसतंय त्यावरून, कदाचित गॅप डाऊन सुद्धा होण्याची शक्यता आहे, फिफ्टी फिफ्टी चान्स आहे. पण गॅपअपची शक्यता थोडीशी, म्हणजे जरी मी फिफ्टी फिफ्टी म्हणत असलो तरी मला आतून असं वाटतंय की गॅपअप ओपनिंग होण्याची जास्त शक्यता आहे. आपण सिक्स्टी फोर्टी म्हणूया. जर गॅपअप झालं कुठे होऊ शकतं, चौपन्न हजार शंभर, चौपन्न, कारण एकशे पाचच्या आसपास झाले म्हणजे त्याच्या वरच व्हायला पाहिजे. चौपन्न हजार दोनशे, चौपन्न हजार दोनशे पन्नास ह्या रेंजमध्ये कुठेतरी गॅपअप ओपनिंग होऊ शकतं. गॅपअप ओपन झाल्यावर काय होईल, नेहमीप्रमाणे पहिल्यांदा थोडंसं सेलिंग येईल, चौपन्न हजार शंभरच्या आसपास, चौपन्न हजार पन्नासच्या आसपास या एरियात सपोर्ट घेतला जाईल, एक बाउन्स येईल आणि मग थोडीशी व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे उद्याच्या दिवसामध्ये काय होईल, मला जर शक्यता, मला जर, अ, अशी शक्यता दिसली की थोडी जास्त मुवमेंट होऊ शकते तर मी छोट्या छोट्या कालावधीसाठी म्हणजे एक पंधरा मिनिटं, अर्धा तास पण पंचेचाळीस मिनिटं एवढ्या कालावधीसाठी छोटे छोटे ट्रेड घेऊ शकतो. म्हणजे मी काय करेन, थोडीशी क्वांटिटी जास्त घेईन, मला असं दिसलं की वर जातंय तर थोडीशी जास्त क्वांटिटी घेईन आणि पटकन पंधरा वीस मिनिटांमध्ये प्रॉफिट बुक करून बाहेर पडेन किंवा स्टॉप लॉस देऊन बाहेर पडेन. मी ट्रेड घेऊन दिवसभर सकाळच्या सत्रात तरी होल्ड करणार नाही, कारण सकाळच्या सत्रात आपल्याला कदाचित अशी तेजी होताना दिसेल, लगेच अशी मंदी होताना दिसेल, पुन्हा एक तेजी होत, असं आपल्याला उद्या होण्याची शक्यता जास्त दिसते. मग ह्या कालावधीमध्ये आपल्याला तेजी किंवा ह्या कालावधीमध्ये आपल्याला मंदी करता येऊ शकते. अर्थात त्याच्यासाठी थोडंसं मार्केटचा आपल्याला अनुभव असेल तर त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. आपल्याला कुठलीही प्राइस ॲक्शन दिसली तर त्याच्यावर आपण नक्कीच ट्रेड करू शकतो. तेजी होण्याची शक्यता आपल्याला जास्त असल्यामुळे आणि थोडं व्होलाटाईल होण्याची शक्यता जास्त असल्यामुळे त्या दृष्टीनं आपल्याला विचार करायचा आहे. जर काही बॅड न्यूजच आली, चौपन्न हजारच्या खाली ओपन झालं, त्रेपन्न हजार नऊशे ही लेवल जर खालच्या दिशेनं तुटली तर काय होऊ शकतं, खाली त्रेपन्न हजार आठशे, त्रेपन्न हजार सातशे किंवा त्रेपन्न हजार सहाशे ह्या लेवल बघायला मिळू शकतात. आणि काहीतरी मार्केटला पुश होणारी न्यूज आली आणि चौपन्न हजार दोनशेच्या वर टिकलं तर मग चौपन्न हजार तीनशे, चौपन्न हजार चारशे आणि चौपन्न हजार पाचशे या तीन लेवल वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा आपण आता चार्ट बघूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की आज आपल्याला बऱ्यापैकी साईडवेज मुवमेंटच बघायला मिळाली. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या एक्सपायरी असल्यामुळे ह्याच्यामध्ये एक मोठी मुवमेंट होऊ शकते. आणि जनरली आपल्याला असं लक्षात येतं की जर आधी एक्सपायरीच्या आधी एक मोठी तेजी झाली असेल तर उद्या थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. तर ऑलरेडी आपल्याला म्हणजे ऑप्शन बायरच्या दृष्टीनं चांगलं मार्केट बघायला मिळालंय, तर उद्या ऑप्शन बायरच्या दृष्टीनं मिळेल किंवा साईडवेज होईल. म्हणजे उद्याची शक्यता मला जर विचारली तर उद्या साईडवेज होण्याची शक्यता आहे किंवा उद्या थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे. बरोबर, खूप मोठी तेजी थोडंसं वर जाऊ शकतं, म्हणजे पंचवीस हजार ही रेझिस्टन्स लेवल असल्यामुळे ती ब्रेक होती असं दाखवण्यासाठी पंचवीस हजार पन्नास पंच्याहत्तर पर्यंत जाऊ शकतं, पण पुन्हा खाली येण्याची शक्यता आपल्याला जास्त वाटते. साईडवेज होण्याची शक्यता आहे किंवा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता आहे, कारण उद्या एक्सपायरी आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. पंचवीस हजारच्या वर टिकलंच समजा आणि खरोखरच एक मोठी मुवमेंट होणार असेल तर पंचवीस हजार पन्नास, पंचवीस हजार शंभर, पंचवीस हजार एकशे पन्नास ह्या लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. खाली यायला लागलं समजा, प्रॉफिट बुकिंग व्हायला लागलं तर चोवीस हजार नऊशेच्या खाली टिकलं तर चोवीस हजार आठशे पन्नास, चोवीस हजार आठशे, चोवीस हजार सातशे पन्नास ह्या लेवल बघायला मिळू शकतात. तर त्याच्यामुळे थोडंसं सुरुवातीला आपल्याला मार्केटला समजून घ्यावं लागेल आणि मग ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगले ट्रेड छोट्या छोट्या कालावधीसाठीचे नक्कीच बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टी आणि फिन निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहे आणि राहिलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा निफ्टी फिफ्टीचा चार्ट बघायचा आहे. तर हा चार्ट मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टी आणि फिन निफ्टीचं विश्लेषण केलंय त्या पद्धतीनंच मी ह्या इम्पॉर्टंट लेवल फक्त लक्षात घ्या आणि ह्याचं विश्लेषण सुद्धा तुम्ही करू शकता. हा आहे निफ्टी फिफ्टीचा चार्ट. तर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवतोय, ज्याचा आज एक्सपायरी होती. अर्थात एक्सपायरी असली तरी सुद्धा साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. उद्या कदाचित अशीच साईडवेज मुवमेंट आपल्याला फिन निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळू शकते, कारण सध्या मार्केटमध्ये खाली जायला, प्रॉफिट बुकिंग यायला खूप मोठे काही कारणं नाही आहेत. मग अशा वेळेला आणि वर जाण्यासाठी खूप ऑलरेडी वर आलेला आहे, मग अशा वेळेला काय होऊ शकतं, व्होलाटाईल होऊ शकतं आणि साईडवेज होताना आपल्याला दिसू शकतं. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी पंधरा मिनिटाची होती ती आता आपण इंडेक्सचं विश्लेषण आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर करतो आणि स्टॉकचं विश्लेषण आपण डेली टाइम फ्रेमवर करतोय. तर आपण टाइम फ्रेम चेंज केलेली आहे. आता मी तुमच्यासाठी जे आपण ह्या आठवड्याचे स्टॉक काढलेले आहेत त्यामध्ये पहिला स्टॉक होता J S W energy limited. आपल्याला इथे असं एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिसला होता आणि त्या ब्रेकआउटला आपल्याला त्या ब्रेकआउटनुसारच एक चांगली मुवमेंट येताना दिसलेली आहे. तर त्यामुळे आता हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये आठशे रुपये, आठशे दहा रुपये, आठशे वीस रुपये असं आपल्याला आणखीन वीस पंचवीस रुपये वर जाताना बघायला मिळू शकतो. तर J S W energy limited या स्टॉकमध्ये आपल्याला आता एन पॅटर्नचं ब्रेकआउट आलेलं आहे. कदाचित काय होईल, थोडासा एक आठशे रुपयाच्या आसपास आल्यानंतर पुन्हा एक लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि पुन्हा एक एन पॅटर्न इथे सुद्धा बनू शकतो. तर त्यामुळे आता थोडंसं तेजी करताना इथे सुद्धा सावध राहणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला इथे एन पॅटर्नचा ब्रेकआउट होता आणि अतिशय चांगलं टार्गेट म्हणजे आपण दाखवलेली दोन्ही टार्गेट इथे दिलेली आहेत. एन पॅटर्नचा ब्रेकआउट कसा होता, ही जी ट्रेंड लाईन होती ह्या ट्रेंड लाईनला इथे ब्रेकआउट आला होता, लेवल टेस्ट करायला खाली गेलं होतं आणि परत एन पॅटर्न बनलेला होता, ब्रेकआउट आलेला नव्हता. आपल्याला अपेक्षा अशी होती की आठशे ऐंशी ही आठशे ऐंशीची लेवल आहे, ही ब्रेक झाल्यानंतर नऊशे एक, नऊशे पंधरा ही टार्गेट मिळू शकतात. ती दोन्ही टार्गेट आज आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे डी एल एफ न अतिशय चांगलं आपल्याला जसं विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनं आपल्याला ट्रेड दिलेला आहे. जे एस डब्ल्यू एनर्जीनं सुद्धा खूप चांगला ट्रेड आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर तिसरा आपण बघूया, तो होता अरबिंदो फार्माचा. अरबिंदो फार्मामध्ये आपल्याला एम पॅटर्न बनलेला होता. या एम पॅटर्नचा ब्रेकआउटला आपण एक ट्रेड सांगितलेला होता की असा एम पॅटर्नचा ब्रेकआउट झालाय, आता हा लो ब्रेक झाल्यानंतर एक चांगली तेजी आपल्याला मंदी बघायला मिळू शकते. तर त्या पद्धतीनं सेलिंग तर झालं आज, पण अजून आपल्याला प्रॉपर पद्धतीनं ब्रेकआउट आलेलं नाही. चौदाशे ऐंशीच्या खाली जेव्हा टिकायला लागेल, अर्थात त्याच्या दृष् दिशेनं वाटचाल चालू झाली आहे, चौदाशे ऐंशीच्या खाली टिकल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आणखीन सेलिंग येऊ शकतं चौदाशे पन्नास रुपयाच्या आसपास. त्यानंतर चौदाशे पंचवीस रुपयाच्या आसपास हा स्टॉक आणखीन खाली येताना दिसू शकतो. तर तिन्ही स्टॉकमध्ये आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट, दोन स्टॉकमध्ये खूप चांगले रिझल्ट आले, तिसऱ्यामध्ये येण्याची सुरुवात झालेली आहे. चौथा स्टॉक बघूया, A U small finance bank हा आपला चौथा स्टॉक होता. याच्यामध्ये मात्र काय झालंय, मी इथे तुम्हाला हा पॅटर्न कुठलाही विचारला होता, हा ट्विझर टॉप पॅटर्न आहे आणि हा बेरिश पॅटर्न आहे. याचं जर लो ब्रेक झाला, ह्याच्या खाली टिकलं, तुम्ही मुद्दाम काय करा, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये न्यू जाऊन बघा, तुमच्या लक्षात येईल ही जी लेवल आहे ह्या लेवलच्या खाली फारसं टिकलंच नाहीये. A U small finance bank या स्टॉकमध्ये मी तुम्हाला पंधरा मिनिटाच्या लेवलला नेऊन दाखवतो. तुम्ही जर बघितलं, थोडंसं झूम करूया म्हणजे आपल्याला दिसू शकेल संपूर्ण चार्ट. तर ही जी लेवल होती बघा, एकदा खाली यायचा प्रयत्न झाला लगेच वर गेला, इथे खाली यायचा प्रयत्न झाला वर गेला, इथे खाली आलं लेवलला स्पर्श केला, आपल्याला तेजी बघायला मिळाली. म्हणजे ही जी सातशे एकोणतीस रुपयाची लेवल आहे ही तोडलीच नाही. आता येणाऱ्या काळात जर ह्याच्या खाली टिकला, आता काय झालंय आपल्याला, ज्या वेळेला हा ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय त्यावेळेला स्टॉप लॉस आपल्याला मोठा ठेवावा लागतो. म्हणजे मला समजा सातशे एकोणतीस ही सातशे एकोणतीसची लेवल आहे, ह्याच्या खाली ट्रेड घ्यायचा असेल तर मला काय करायला लागणार, स्टॉप लॉस कुठे ठेवायला लागणार, इथे ठेवायला लागणार सातशे पंचावन्न रुपयाच्या आसपास. म्हणजे इथे तुम्ही जर बघितलं तर पंचवीस तीस रुपयाचा स्टॉप लॉस ठेवायला लागला असता. तर आता काय झालंय, आता इथे एक छोटी कॅन्डल बनलेली असल्यामुळे उद्या जर सेलिंग कंटिन्यू व्हायला लागलं परत, तर आपल्याला काय होईल, ह्या लेवलच्या वर इथे स्टॉप लॉस ठेवला सातशे चाळीस पंचेचाळीस, म्हणजे सातशे पंचावन्न वरनं स्टॉप लॉस आपल्याला खाली आणता येईल. आणि सातशे एकोणतीसच्या खाली जर पुन्हा जायला लागला आणि टिकायला लागला तर आपण सातशे चाळीस पंचेचाळीसच्या आसपास स्टॉप लॉस ठेवून याच्यामध्ये सेलिंग करू शकतो. म्हणजे ह्या छोट्या कॅन्डलमुळे आपल्याला हा फायदा झाला की आता स्टॉप लॉस खूप मोठा ठेवावा लागणार नाही, छोट्या स्टॉप लॉसनं सुद्धा आपल्याला Trading होऊ शकतं. सातशे दहा रुपयापर्यंत जर सेलिंग खरोखरच कंटिन्यू झालं तर सातशे दहा रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तीन टक्के आपल्याला प्रॉफिट इथे होताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक आणि एखादी चांगली कमेंट करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.